मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते थेट सुप्रीम कोर्टातून. मित्रांनो, महाराष्ट्राचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांची काल सुप्रीम कोर्टाच्या न- सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप येण्यास अखेर आता सुरुवात झाली आहे. पहिला दणका बसलाय नारायण राणेंना, त्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, त्यानंतर भाजपला. सविस्तर बातम्यांसह बघूया महाराष्ट्रातील आजचा सर्वात मोठा निकाल. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे अनुयायी असणारे संजय राऊत यांनी देखील मोठा गौप्यस्फोट करत महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठा भूकंप घडलाय, नव्हे तर देश हादरलाय. ती देखील महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. अगोदर सुरुवातीला बघूया की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष कसा आणि का झालाय, तिथे शिंदे सेनेला पराभव का पत्करावा लागलाय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण गेल्या तीन ते चार वर्षांपासून पाहत आलो आहोत की राज्याचं राजकारण गढूळ करण्याचं काम वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी केलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे घडलं नाही ते आपल्याला गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये पाहायला मिळालं आणि त्यामुळे महाराष्ट्राची नाचक्की झाली. प्रादेशिक पक्ष संपवले गेले आणि मराठी अस्मितेला घाला घालण्याचं काम सध्या केंद्रातील नेत्यांनी, केंद्रातील पक्षांनी केलंय हे आपल्याला माहीत आहे. तद्वतच महाराष्ट्रामध्ये आपणास ठाऊक आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवणं हे ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही, हे संपूर्ण देशाला माहीत आहे. ज्या शिवसेना प्रमुखांच्या इशाऱ्यावरती पाकिस्तान थयथया नाचायचा, तो देखील घाबरायचा, त्या शिवसेना प्रमुखांची शिवसेना संपवणं आता खूप अवघड होतं आणि तो निकाल आता पुढे येऊ लागला आहे. कालच देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई, पहिले मागासवर्गीय सरन्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि यानंतर मात्र आता खूप मोठ्या केंद्रात हालचाली घडू लागल्या आहेत. त्यांनी पहिला निकाल काल दिलाय तो माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी शिवसेनेला धोका दिला होता असे नारायण राणे यांना आणि त्यांच्या सुपुत्रांना, त्यांच्या विरोधात निकाल देऊन गवई यांनी नारायण राणेंना झोपेतून उठवलंय. मित्रांनो, नारायण राणे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकालामध्ये तीस वर्षाच्या तत्वावरती एका बिल्डरला महाराष्ट्रामधील जमीन दिली गेली होती आणि त्या जमिनीचा निकाल एवढे दिवस पेंडिंग होता, तो तात्काळ सरन्यायाधीश यांच्या पुढे आला आणि नारायण राणेंना ती संपूर्ण जमीन, सरकारची जमीन परत देण्याचे आदेश दिले असून हा नारायण राणे त्यांच्या सुपुत्राला सरन्यायाधीश यांनी दिलेला सर्वात मोठा दणका म्हणावा लागेल. आणि इथूनच सुरुवात झाली आहे महाराष्ट्राच्या निकालाला, जी न्यायाधीश यांनी निकालाला सुरुवात करून दिली, यामुळे मात्र आता महायुतीच्या अडचणीत मोठी वाढ ठरू लागली आहे. आगामी काळात देखील महाराष्ट्राचे राजकारणाचे निकाल अशाच प्रकारे येतील का याची शंका आता येऊ लागली आहे. खरे निकाल येण्यास सुरुवात झाली म्हणजे न्यायाधीश खरे आहेत असं सध्या महाराष्ट्र नव्हे तर देश म्हणतोय. त्यामुळे न घाबरणारा न निडर असा न्यायाधीश आपल्याला मिळाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा देखील निकाल लवकरच लागेल, तोही आपल्या मनासारखा, असं संजय राऊत यांच्यासह कपिल सिब्बल यांनाही वाटत आहे. देशाच्या राजकारणामध्ये आता सरन्यायाधीश यांच्यापुढे शिवसेनेच्या निकालाची पत आता पुढील काही दिवसांमध्ये येणार आहे आणि त्या दिवशी तो निकाल लागू होईल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह हे निवडणूक आयोगाने शिंदेंना दिल्यानंतर हा निकाल गेली तीन वर्षे पेंडिंग होता, तो निकाल लागला नव्हता. तो निकाल आता लागणार असून तो सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यासमोर तो येणार असल्याने आता मात्र सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या आहेत. उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा निकाल बऱ्यापैकी लागू शकतो. उद्धव ठाकरेंचा विजय यामध्ये होऊ शकतो, कारण की सत्याला न्याय देणारे आदरणीय सरन्यायाधीश यांची नियुक्ती ही केंद्रातील सरकारला, महाराष्ट्रामधील सरकारला झोपेतून उठवणार असल्याचं सध्या भाष्य केलं जात आहे. त्यामुळे आगामी काळातच या घडामोडी खूप वेगाने घडतील आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या भात्यामध्ये ठाकरेंचा धनुष्यबाण, ठाकरेंचा पक्ष येऊन शिंदेंच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होईल अशी शक्यता सध्या बहुतांश जणांनी वर्तवली आहे. याच्यावरती तिसरी एक महत्त्वाची घडामोड, देशाच्या राजकारणाला हादरणारी मोठी बातमी म्हणजे संजय राऊत यांनी आपल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये सर्वात मोठा राजकीय गौप्यस्फोट करत नरेंद्र मोदींसह अमित शहा यांच्या अडचणीत मात्र मोठी वाढ झाली आहे. संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकामध्ये म्हटल्याप्रमाणे श्री अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि अमित शहा यांना अमित बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी ते गुजरात राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना कायद्याच्या बाहेर जाऊन वाचवले असल्याचा सर्वात मो मोठा गौप्यस्फोट केला आहे. गृह गृहराज्यमंत्री अमित शहा यांच्यावरती त्या काळामध्ये खुनाचा आरोप होता, परंतु त्या काळामध्ये शरद पवार यांनी शिवसेना प्रमुखांनी वाचवल्याचा सर्वात मोठा गौप्यस्फोट श्री संजय राऊत यांनी आपल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये केल्याने आता देशाच्या राजकारण खूप मोठ्या प्रमाणात तापल्याचं सध्या समोर आलं आहे. शिवसेना प्रमुखांची उपकाराची जाण नरेंद्र मोदींनी आणि अमित शहा यांनी ठेवायला हवी होती. शिवसेनेचं चिन्ह आणि पक्ष, शिवसेना पक्ष फोडायला त्यांनी नको पाहिजे होता, असंही या पुस्तकामध्ये त्यांनी नमूद केलं आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी आपणाला पुन्हा राजकारणामध्ये आणलं, राजकारणातून मोठ्या पदावरती पोहोचवलं, त्याच शिवसेनेची शिवसेना फोडताना आपणाला कसे वाटले, काय वाटले नाही, असा देखील गंभीर आरोप संजय राऊत यांनी नरेंद्र मोदींसह अमित शहा यांच्यावरती आपल्या पुस्तकातून केल्याचं आजच आपल्याला समजलंय. यामुळे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा उद्या पार पडल्यानंतर हे पुस्तक सर्वांकडे येईल, परंतु तत्पूर्वी मात्र देशाचं राजकारण या पुस्तकाने पूर्णपणे बिघडल्याचं, तापल्याचं सध्या आपल्या सर्वांना दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात देखील आता आगामी काळामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. या घडामोडी खूप वेगाने घडत आहेत आणि यातच आता मात्र देशाच्या राजकारणामध्ये शिवसेनेच्या पक्षाच्या निकालाविषयी उत्सुकता सर्वांनाच लागली असून तो निकाल कधी लागेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या पुन्हा ठाकरेंची शिवसेना त्यांना पुन्हा परत मिळेल का? या वक्तव्यावरती संजय राऊतांनी केलेले आरोप या सर्वांचं आपणास काय वाटतंय? आगामी महापालिकेत उद्धव ठाकरेंची शिवसेना सर्वांना भारी पडेल की ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह त्यांना परत देण्यास अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची देखील संमती होईल का? यासह आपल्या मनात असणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेविषयी, उद्धव ठाकरेंविषयी आपल्या प्रतिक्रिया, आपण कायम ठाकरेंसोबत राहणार का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याचं राजकारण कुठे चाललंय हे देखील आम्हाला सांगा. धन्यवाद. जय हिंद.